मागील पंधरा दिवसापासून इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे अमरावती आरटीओ कार्यालयातील कामकाज ठप्प पडलेले आहे. या प्रकारामुळे कार्यालयातील क्लरिकल विभाग हा पूर्णपणे शटडाऊन झाला आहे. त्यामुळे लायसन्स प्रिंटिंग आणि रिसिप्ट सेक्शन विभागाचे कामकाज चांगलेच प्रभावित झाले आहे. त्यामुळे कार्यालय परिसरात सर्वत्र शुकशुकाट दिसून आला. इंटरनेट बंद असल्यामुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मात्र स्वतःचे मोबाईल कनेक्टिव्हिटी वापरून कामे करावी लागत आहे. त्यामुळे आरटीओ कार्यालय मागील पंधरा दिवसापासून ॲडजस्टमेंट असल्याचं चित्र शुक्रवारी दिसून आलं. सोमवारपासून इंटरनेट सेवा सुरू होणार असून कामकाज सुरळीत होणार असल्याचं परिवहन अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. इंटरनेट सुरू झाले तरी कामे प्रलंबित राहणार हे नक्की. मागील पंधरा दिवसापूर्वी आरटीओ कार्यालय परिसरातील शॉर्ट सर्किट झाल्यामुळे कार्यालयासह परिसरातील वीज पुरवठा बंद झाला होता. यातच आरटीओ कार्यालयातील इंटरनेट सेवाही ठप्प झाली होती. यामुळे कार्यालयातील लायसन्स प्रिंटिंग, वाहनाचे आरसी बुक, नवीन वाहने रजिस्ट्रेशन, विमा काढणे इत्यादी कामे बंदच आहे. कर्मचारी देखील कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे बसलेले आहे. तसेच क्लरिकल विभागातील सर्व चलन काउंटर बंद पडलेले आहे. लर्निंग लायसन्स विभाग सुरू असून यातील इंटरनेट सुविधा संथ गतीने सुरू आहे. इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे कर्मचाऱ्यांना स्वतःजवळील मोबाईल कनेक्ट करून कामे करावी लागत आहे. मागील पंधरा दिवसापासून सर्व कामकाज ठप्प असल्यामुळे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची गर्दीही कमी होताना दिसत आहे. याबाबत विदर्भ न्यूजने परिवहन अधिकाऱ्याला विचारले असता सोमवारपासून इंटरनेट कनेक्टिव्हिटी सुरू होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. Vidarbha news bureau, Amravati.